भारत अमेरिकेदरम्यान नव्या अध्यायाची सुरुवात. भारत उत्पादित वस्तूंवरील प्रतिआयात शुल्कात अमेरिकेकडून घट, अठरा टक्के शुल्काची घोषणा. व्यापार करारावर उभय देशांची सहमती. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यात चर्चा. आयात शुल्कात घट केल्याबद्दल भारताच्या एकशे चाळीस कोटी जनतेच्या वतीनं पंतप्रधान मोदी यांनी मानले ट्रम्प यांचे आभार. दोन मोठ्या अर्थव्यवस्था एकत्र काम करतात तेव्हा त्याचा दोन्ही देशातील जनतेला लाभ होऊन परस्पर सहकार्यासाठी प्रचंड संधी उपलब्ध होतात, पंतप्रधान नरेंद्र मोदी. पंतप्रधान मोदींबद्दल मैत्री आणि आदर असल्याचं सांगत अमेरिकेचे भारतासोबतचे संबंध यापुढेही आणखी दृढ होतील असा विश्वास ट्रम्प यांनी केला व्यक्त. भारत अमेरिकेदरम्यानचा प्रस्तावित व्यापार करार शेतकरी, एम एस एम ई उद्योजक आणि कुशल कामगारांसाठी अभूतपूर्व संधी उपलब्ध करून देणारा ठरेल, केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल. भारत अमेरिका द्विपक्षीय व्यापारासंदर्भात झालेल्या घोषणांचं केंद्रीय मंत्र्यांसह विविध स्तरातून स्वागत. मेक इन इंडिया प्रयत्नांना बळकटी आणि विश्वासार्ह तंत्रज्ञान संबंधांना प्रोत्साहन मिळणार असल्याची प्रतिक्रिया. भारत अमेरिका व्यापार करारामुळे महाराष्ट्रातील व्यवसायासाठी नवं क्षितिज खुलं होणार. क्रांतिकारी आधुनिक तंत्रज्ञानामध्ये महाराष्ट्रात मोठी गुंतवणुकी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. भारत अमेरिका व्यापारासंदर्भातील घोषणांनी शेअर बाजारात तेजी. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात साडेतीन हजार अंकांची उसळी. निफ्टी निर्देशांकही चौदाशे अंकांनी वधारला. रालोआ सरकारनं संसदेला विश्वासात घेऊन युरोपियन युनियन आणि अमेरिका यांच्यातील व्यापार करारांची माहिती दोन्ही सभागृहांच्या पटलावर ठेवून चर्चा करावी, काँग्रेसची मागणी. अमेरिकेसोबतच्या व्यापार घोषणा आणि युरोपियन युनियनसह अन्य देशांसोबत झालेल्या व्यापार करारांबद्दल रालोआ नेत्यांकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं रालोआच्या बैठकीत अभिनंदन. देशात यंदाच्या रबी हंगामात पेरणी क्षेत्रात उल्लेखनीय वाढ. आतापर्यंत सहाशे शहात्तर लाख हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर पेरणी झाल्याची कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाची माहिती. आणि रशिया युक्रेन संघर्षाच्या पार्श्वभूमीवर रशिया, अमेरिका आणि युक्रेन यांच्यातील त्रिपक्षीय शांतता चर्चेची दुसरी फेरी उद्यापासून अबुधाबी इथं. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी.